नमस्कार. अर्णवने चालाखीने राकेशच्या खिशातील मंगळसूत्र बाहेर काढत राकेशला चांगलंच अडकवलेलं असतं. त्यावेळेला अंजली राकेशला बोलते, राजेश, तुमच्याजवळ हे मंगळसूत्र कसं काय? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली, मी तर तुला सरप्राईज देणार होतो. बघितलंस, हे मंगळसूत्र मी त्या गुंडांजवळून सोडवून आणलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरंच जीजू, तुम्हाला मानलं पाहिजे. खरंच मी तुमच्यासमोर किती उद्धटपणे वागतो ना. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, काय करावं तुमचं, तुमचा स्वभाव नक्की कसा आहे ना तो मला कळतच नाही. तेव्हा लगेच राकेश बोलतो, तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र असं कोणीही काढून नेईल आणि मी शांत बसेन? अंजली, खरं तर हे सरप्राईज मला तुला स्वतःला द्यायचं होतं, पण काय करणार, अर्णवला खूपच घाई लागली होती ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अजिबात नाही, हे मंगळसूत्र तुमच्या खिशातून बाहेर आलं तेव्हा मला दिसलं. तुम्ही उगाचच अर्थाचा अनर्थ करू नका जीजू. तेव्हा लगेच अंजली बोलते, ते सर्व जाऊ दे, आता या गोष्टींचा विचार नका करू. आणि अर्णव तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला अंजली ते मंगळसूत्र घेते आणि स्वतःच्या गळ्यात घालते. तेव्हा मात्र राकेशला खूपच राग आलेला असतो. राकेश म्हणतो, या अर्णवने हे सर्व चालाकीने घडवलं, मला काही कळत नाही का? आता तर माझ्याकडे पैसे सुद्धा नाहीत. कुठे तीन चार लाखाचा प्रश्न मी सोडवलेला तो सुद्धा या अर्णवमुळे फ्लॉप झाला. राकेशला खूपच चीड आलेली असते. तर इकडे ईश्वरी तिच्या बेडरूममध्ये असते. त्यावेळेला अर्णव सुद्धा तिथे आलेला असतो. अर्णव ईश्वरीला बोलतो, मिस इंदोर, तुझ्या पायाशी काय पडलंय? आणि अर्णव तो फोटो स्वतःच्या हातात घेतो. तेव्हा मात्र ईश्वरी तो फोटो ओढून घेते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, काय चाललंय तुझं? कसला फोटो आहे तो? मला पाहायचा आहे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर प्लीज प्लीज, हा फोटो बघायची गरज नाही आणि नको तिथे हट्ट करायची गरजच काय तुम्हाला. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, काय झालं मिस इंदोर तुला, असं का वागतीयस तू? मिस इंदोर प्लीज मला समजून घे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला तुम्हाला समजून घ्यायचं नाही, मी सांगितलं ना तो फोटो मी तुम्हाला नाही दाखवणार. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने ओरडतो, बस झाला मिस इंदोर, मी तुझ्याशी एवढा शांतपणे बोलतो पण तू मात्र उद्धटपणे वागतेस. ते काही नाही, मला तो फोटो पाहायचा आहे. आणि अर्णव ईश्वरीच्या हातातून तो फोटो खेचून घेतो आणि तो फोटो बघताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर माझं काहीतरी ऐकून तरी घ्या, अर्णव सर प्लीज. पण त्यावेळेला अर्णव ईश्वरीला बोलतो, गप्प बसायचा. आणि तो ईश्वरीचा हात धरतो आणि जिन्यावरून फरफटत फरफटत खाली आणत असतो. खाली सर्वजण असतात, वल्लरी, अंजली, राकेश सर्वजण. अंजली मोठ्याने ओरडते, चिंटू काय चाललंय तुझं? आधीच तिची तब्येत बरी नाही आणि तू तिला असं फरफटत का आणतोयस?
पण अर्णव मात्र तिच्याकडे लक्षच देत नाही आणि तो ईश्वरीला घेतो आणि बाहेर निघून जातो. तेव्हा मात्र अंजली खूपच टेन्शनमध्ये येते. त्यावेळेला वल्लरी बोलते, अंजली अगं तू नको काळजी करूस, नवरा बायकोचा प्रश्न आहे, ते सोडवतील ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, पण चिंटूच्या चेहऱ्यावरती जो राग आहे ना तो खूपच विचित्र आहे आणि त्या रागावरती त्याला नियंत्रण ठेवावंच लागेल, नाहीतर सगळं काही विस्कटून जाईल. तेव्हा लगेच वल्लरी स्वतःशीच बोलते, मला तर तेच पाहिजे, मला लवकरात लवकर हे अर्णव आणि ईश्वरी वेगळे झालेले पाहिजेत. ह्या ईश्वरीला तर मला या घराबाहेर फटफटत काढायचं आहे आणि त्याशिवाय माझं मन शांत होणार नाही. नक्कीच अर्णवच्या हाताला तो फोटो लागलाय म्हणून तर अर्णव असा वागतोय. आता मात्र मी त्या अर्णवला सोडणार नाही म्हणजे नाही. आता लवकरात लवकर सगळं सत्य समोर येणार. तर इकडे ईश्वरी गाडीतून अर्णवला म्हणत असते, अर्णव सर प्लीज प्लीज माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, बस आता मला लवकरात लवकर ह्या गोष्टीबद्दल काहीही बोलायचं नाही आणि या गोष्टी मला वाढवायच्याच नाहीत. हा विषय इथल्या इथे संपलाच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे आणि हा विषय तुम्ही थांबवलात तर बरं होईल. तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, काय थांबवायचा विषय? मला तर या विषयावर बोलायचंच नाही आहे. ईश्वरी तू हे सर्व बंद कर. तू कितीही मला काहीही सांगण्याचा प्रयत्न केलास तरी सुद्धा माझा तुझ्यावरती विश्वास बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर मग मी काय करू? अर्णव सर मला कळतच नाही तुमच्याशी कसं वागायचं ते. अर्णव सर तुम्ही माझी बाजूसुद्धा ऐकण्याचा प्रयत्न करा आणि माझ्या आईची सुद्धा बाजू समजून घ्या. तेव्हा लगेच अर्णव मोठ्यानी बोलतो, गप्प बस ईश्वरी, मला काहीच ऐकायचं नाही, किती वेळा सांगू? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर प्लीज, नाण्याला दोन बाजू असतात, तुम्हाला माहिती आहे ना? अर्णव सर तुम्ही एक बाजू ऐकली असाल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मी कोणतीच बाजू ऐकलेली नाही आणि मला ऐकायची सुद्धा नाही. तू जर का समजून घेतलास तर बरं होईल. त्यावेळेला लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर प्लीज. पण अर्णव मात्र काहीच ऐकत नाही आणि शेवटी अर्णव गाडी ईश्वरीच्या माहेरी आणून थांबवतो. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच घाबरलेली असते. ईश्वरी स्वतःशीच बोलते, आता जर का हे जाऊन आईला काही बोलले आणि आईला जर का या गोष्टींमुळे त्रास झाला तर?
तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी खाली उतर. पण ईश्वरी मात्र खाली उतरतच नसते. शेवटी अर्णव मोठ्याने बोलतो, मिस इंदोर ऐकायला नाही का येत, खाली उतर. आणि लगेच ईश्वरी खाली उतरते. तेव्हा मात्र अर्णव मोठ्यानी, काकू काकू लवकरात लवकर बाहेर या. तेव्हा मात्र सुप्रिया तिच्या नवऱ्याला बोलते, अर्णव, अर्णवचा आवाज असा का? अर्णव एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतोय? मला त्याच्याशी बोलावं लागेल जाऊन. आणि म्हणूनच सगळेजण बाहेर आलेले असतात. अर्णव खूपच चिडलेला असतो. हे बघून सुप्रिया खूपच घाबरते. सुप्रिया लगेच अर्णवला बोलते, अर्णव काय झालं? अर्णव तू एवढा का चिडला आहेस, मला सांगशील का? तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, काकू तुम्हाला हे सर्व करायची काय गरज होती? काकू तुम्ही असं का वागलात? का माझ्या भावनांशी खेळलात? बोला ना काकू बोला, मला उत्तर पाहिजे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, मला खरंच कळत नाहीये तुम्ही असं का बोलताय ते. अर्णव अरे झालंय तरी काय, तू मला सांगशील का? अर्णव प्लीज तू माझ्याशी नीट तरी बोल ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला तुमच्याशी नीट वगैरे बोलायचं नाही काकू, मला फक्त तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही माझ्या भावनांशी का खेळलात? काकू माझं कुठे चुकलं सांगाल का मला? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव तू काय बोलतोयस खरंच मला कळत नाही, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल ना. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, स्पष्टपणे बोलू काकू? मग स्पष्टच बोलतो काकू, प्लीज प्लीज माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. तुम्हाला असं वागून काय मिळालं काकू? तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, काय केलंय मी की तू माझ्याशी अशा पद्धतीने बोलतोयस? त्यावेळेला ईश्वरी बोलते, आई तू थांब, अर्णव सर आपण बोलूया का? आपण बोलल्यानंतर सगळ्याच प्रश्नांचा तिढा सुटेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर तुला मध्ये बोलायची गरज नाही आणि तू गप्प बसतीस तर बरं होईल. काय आहे ना, ज्या गोष्टी गमावल्यात ना त्या मी गमावल्यात, तू नाही, त्यामुळे तुला याच्याबद्दल काहीही माहिती नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, एक मिनिट झालंय तरी काय मला सांगाल का? प्लीज मला सांगा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, सांगायचा काय प्रश्न, तुम्हाला सरळ मी एखादी गोष्टच दाखवतो ना, ती गोष्ट बघितल्यानंतर तुमच्यासमोर सर्व पुरावे असतील आणि तेव्हा मात्र तुम्ही काहीही गोष्टी फिरवायच्या नाही. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव तू मला दाखव तरी, मी का गोष्ट फिरवेन? अर्णव तुला असं का वाटतं? प्लीज अर्णव असा विचार सुद्धा करू नकोस. आणि शेवटी अर्णव तो फोटो दाखवतो, त्यामुळे सुप्रिया हादरते. सुप्रिया म्हणते, अर्णव तुला हा फोटो कुठे सापडला? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, का काकू सापडायला नको होता का? माझ्या आईचं आयुष्य उद्ध्वस्त केलं तुम्ही काकू, का तुम्ही माझ्याशी असं वागलात? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव म्हणजे हे तुझे वडील? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हो दुर्दैवाने का होईना पण हे माझेच वडील.
तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, अर्णव प्लीज असं बोलू नकोस. अरे देव माणूस आहे तो, देव माणूस. खरं सांगायचं तर त्याच्याबद्दल असा विचार सुद्धा करू नकोस. अर्णव तू काय बोलतोयस कळतंय का? अरे या सर्व गोष्टी वल्लरीने हे सर्व घडवून आणलं म्हणून, नाहीतर नको ते होऊन बसलंच नसतं. अरे ती वल्लरी तिथून माझ्या तावडीला सापडली नाही म्हणून, नाहीतर अर्णव तुझ्या समोर सर्व सत्य आता असतं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, वल्लरी? तुम्ही कोण वल्लरी बोलताय? त्यावेळेला लगेच मोठ्याने सुप्रिया बोलते, सात्विक भाऊजय, त्यामुळेच हे सर्व झालं. त्यावेळेला मात्र अर्णव चांगलाच हादरतो. त्यावेळेला ईश्वरी बोलते, म म्हणजे हे सर्व मामीनी घडवून आणलंय? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव अर्णव हो त्याच बाईने, म्हणजे तुमच्या घरात जी बाई आहे आकाशची आई, म्हणजे तीच वल्लरी आहे का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हो आई तीच वल्लरी आहे. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, तरीच मी प्रत्येक वेळेला म्हणत होते की प्रत्येक वेळेला ती स्वतःचा चेहरा का लपवते माझ्यापासून. आता मला या सर्व गोष्टी समजायला लागल्यात अर्णव. अर्णव त्या बाईवरती विश्वास ठेवू नकोस, एक नंबरची गद्दार आहे ती. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला कळतच नाही कुणावरती विश्वास ठेवावा ते. माझी आई गेल्यापासून कायमच आईचा दर्जा मी मामीला दिला, पण मामीने मात्र माझ्याच पाठीत खंजीर खुपसला. मामीला हे सर्व करून काय मिळालं? आता मात्र मी मामीला माफ करणार नाही, तिला मात्र मी जाब विचारणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी ईश्वरी बोलते, अर्णव सर थांबा, कोणत्याही गोष्टीचा आतताईपणा करू नका. अर्णव सर तुम्हाला कळतंय तुम्ही काय वागताय ते? अर्णव सर प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, स्वतःला सावरू म्हणजे काय करू ईश्वरी? माझ्या आईच्या बाबतीत हे जे सर्व घडवून आणलं त्यामुळे माझ्या आईचं आयुष्य तर उद्ध्वस्त झालंच, पण आजपर्यंत मी माझ्या बापाला मात्र या सर्व गोष्टींसाठी गुन्हेगार ठरवत आलो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर आता बदला घ्यायची वेळ आली आहे. अर्णव सर तुम्ही शांत झालात तर बरं होईल. अर्णव सर प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवा. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, प्लीज प्लीज हे सर्व जर का मामीने केलं असेल ना तर मात्र मी सोडणार नाही. आणि काकू माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास होता, तुम्ही असं एवढं खालच्या थराला जाऊन कधीच वागू शकणार नाही. आणि ईश्वरी तुला काय वाटलं, मी तावा तावा तिकडे आलो म्हणजे म्हणजे मी वेगळंच वागेन असं तुला वाटलं का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे तुमचा माझ्या आईवरती विश्वास आहे? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ती तुझी आई असेल पण मनाने मी सुद्धा तिला आईच मानतो आणि मी तिच्यावरती अविश्वास कसा दाखवेन? मिस इंदोर तू अजून मला ओळखलं नाहीस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर खरंच मला माफ करा, अर्णव सर माझंच चुकलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, संपलंय सर्व आणि मला तर आता हा विषय वाढवायचाच नाहीये.
त्यावेळेला ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, बस झाला आता, आता मात्र या वल्लरीचा गेम ओव्हर करायचा. या वल्लरीमुळे माझ्या आईची बदनामी झाली ती तर सोडाच, पण तुम्हाला तर तुमचं आयुष्य आई आणि वडिलांपासून लांब काढण्यात आलं. खरं तर तुमचे आई वडीलच या जगात नाही आहेत आणि या सर्व गोष्टीला फक्त आणि फक्त मामीच जबाबदार असतील तर तिला शिक्षाही झालीच पाहिजे. तेव्हा अर्णव बोलतो, तुला काळजी करायची गरजच नाही, आता मात्र मामीला अशी काही शिक्षा करेन ना की तू बघच. आता मात्र मास्टर प्लॅन ठरला, फक्त वल्लरीला गजाआड पाठवायचं. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अर्णव तुला काळजी करायची गरज नाही, या सर्व गोष्टींमध्ये मी तुझ्या सोबत असेल. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, याची मला खात्री आहे, तू कधीच माझ्या विरोधात जाणार नाहीस हे मला माहिती आहे. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला मात्र ती मोठ्याने बोलते, आता संपलंय. तेव्हा मात्र वल्लरी खूपच इकडे चिडलेली असते. वल्लरी म्हणत असते, काय करावं, अजून कसा आला नाही अर्णव. तेवढ्यात अर्णव घरात आलेला असतो आणि त्याच्या पाठोपाठ ईश्वरी सुद्धा आलेली असते. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव तू हिला घेऊन का आलास? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काय झालं मामी? अगं ईश्वरीला मला डॉक्टरकडे न्यायचं होतं म्हणून तर मी तिला फरफटत घेऊन जात होतो, कारण ती यायलाच तयार नव्हती. तू वेगळा अर्थ काढलास का मामी? तेव्हा मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, अर्णव म्हणजे तू या कारणासाठी तिला घेऊन गेलास? अर्णव म्हणजे तुझी ही सर्व नाटकं होती? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट, नाटकांचा प्रश्नच काय, माझ्या मनात सुद्धा तसं काही नाही आणि तू या गोष्टींचा विचार करू नकोस मामी, हे सर्व थांबव. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, आता काय करावं ना तेच मला कळत नाहीये, पण एक गोष्ट मात्र मला आता समजतच नाही, लवकरात लवकर मला काय तो पाठपुरावा केलाच पाहिजे. तर इकडे अर्णव म्हणत असतो, तू बघ आता वल्लरी मामी तुझी कशी वाट लावतो ती, नाही ना तुला शिक्षा भोगायला भाग पाडलं तर नावाचा अर्णव नाही, तुझ्याच तोंडाने सर्व सत्य वधवून घेईन आणि तुला गजाआड पाठवेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अर्णव, ईश्वरी आणि सुप्रिया मिळून वल्लरीचा खेळ खलास करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.